23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि महायुतीचं सरकार येणार यावर शिक्कामोर्तब झाला, पण खाते वाटपाला मात्र डिसेंबर उजाडला. आता यावरूनही भरपूर नाराजी नाट्य झाली असं म्हणतात. शिंदे हे गृह खात्यासाठी अडवून बसले होते, तर अजित पवार यांच्या हातून खातं वाटप जाणारच अशाही अफवा ठरल्या होत्या. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज आहेत अशा बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या होत्या. पण या खाते वाटपाला उशीर हा नाराजी नाट्यामुळे झाला का? सरकारमध्ये कोणाला कोणती खाती द्यायची हे ठरतच नव्हतं किंवा सरकारमधलेच काही लोक नाराज होते का आणि म्हणूनच काही महिने ही खाती बेवारस राहिली का? तर नाही, यामध्ये पर्दाफाश झालाय एका मोठ्या घोटाळ्याचा. आता काय आहे हा नेमका घोटाळा आणि त्यामुळेच खाते वाटपाला उशीर झालाय का? कोणी शोधून काढला हा घोटाळा? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. निकाल लागला आणि त्यानंतर काहीच दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथही घेतली. आता मंत्री ठरायचे होते, कोणाला मंत्रीपद द्यायचं, कोणाला कोणती खाती द्यायची हेही ठरायचं होतं. पण हे ठरण्याआधी आधीच्या काही सरकारांनी नेमकं खात्यांबाबत काय निर्णय घेतले होते आणि त्या खात्यांतर्गत काय काय कामं करण्यात आली याचा आढावा मुख्यमंत्र्यांना घेणं भाग होतं. आणि याचसाठी महायुतीचं नवं सरकार अस्तित्वात आल्यानंतर खाते वाटपापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सर्व विभागांचा कार्यभार होता. याच काळात संबंधित कंपन्यांना इरादापत्र देण्यात आल्याचं उघडकीस आलं. या दरम्यान नेमकं काय झालं होतं, हा घोटाळा कसा उघडकीस आला, एकदा सविस्तर पाहूया. तर त्याचं झालं असं की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परिवहन महामंडळाने 1310 गाड्या या भाडेतत्वावर घेण्यासाठी निविदा दाखल केली होती. ST ही भाडेतत्वावर घेण्याची प्रचलित पद्धत मोडून विभागनिहाय गाड्या घेण्याऐवजी विभागाला 3 समूहात, विभागातून प्रत्येक समूहात 400 ते 450 याप्रमाणे 1310 गाड्या भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला होता. यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतला याची कल्पना नसल्याचं म्हटलं होतं. महामंडळात चुकीच्या गोष्टींना थारा दिला जाणार नाही, प्रवाशांच्या हिताच्या आणि फायद्याच्या निर्णयांनाच आमचं प्राधान्य असेल, यात तडजोड होणार नाही असंही त्यांनी वृत्तसमूहांना सांगितलं होतं. आता या दरम्यान जेव्हा शिंदेचं सरकार होतं तेव्हा शिंदेचे परिवहन मंत्री होते, पण त्यांना राज्यातल्या इतर गोष्टींचा इतका भार होता की त्यांचं या परिवहन खात्याकडे दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे उद्योग मंत्री असलेले उदय सामंत हेच या खात्याकडेही पाहत होते. राज्यात जे परिवहन महामंडळ असतं त्याला मागच्या काही वर्षात कोणीही अध्यक्ष नव्हता. हा कारभार परिवहन मंत्रीच पाहायचे. शिंदे सरकारची मुदत जेव्हा संपली तेव्हा भरत गोगावले यांना परिवहन महामंडळ अध्यक्ष करण्यात आलं होतं. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराआधी आणि खाते वाटपाआधी देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच खात्यांच्या फायली ओपन केल्या. ओपन केल्यानंतर त्यांना हा घोटाळा दिसून आला. आता यामुळे काय झालं असेल तर राज्य परिवहन मंडळाने 1310 बस गाड्या भाडेतत्वावर देण्याचा निर्णय सरकारला अंधारात ठेवून घेतल्याचं समोर आलंय. परिवहन विभागाने हा बस भाडेतत्वावर घेतल्यानंतर आवश्यक निधी उचलण्यासाठी कर्जही घेतलं, पण या कर्जाच्या वापरावर कोणतीही सखोल तपासणी किंवा खुलासा करण्यात आलेला नाही.
ज्यामुळे राज्यांच्या परिवहन महामंडळाला वित्तीय अडचणींचा सामना करावा लागला. अनावश्यक कर्जांमुळे सरकारच्या आर्थिक धोरणांवर परिणाम झाला. त्याचा प्रभाव हा विधानसभेच्या खातेवाटपावर झाला. सरकारचे खाते वाटप करणे, निधीचे वितरण तसेच विभागातील शिल्लक कसा मॅनेज करावा यावर उशीर होण्याची शक्यता निर्माण झाली. हे समोर आल्यानंतर या व्यवहारात परिवहन मंडळाला 2000 कोटींचा फटका बसण्याची शक्यता स्पष्ट झाली. निविदा प्रक्रियांमध्ये 7 वर्षांसाठी या गाड्या भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेण्यात आल्याने ढोबळमानाने 2000 कोटींचा भुर्दंड महामंडळाला सहन करावा लागणार होता. तांत्रिक पात्रता निविदा आचारसंहिता मोडल्याचं यात समोर आलं होतं. हा घोटाळा समोर आल्यानंतर या निर्णयावर मुख्यमंत्र्यांनी स्थगिती देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणात चौकशीचे आदेश देण्यात आले आणि हे घोटाळे क्लिअर झाल्यानंतरच मंत्रिमंडळ विस्तार करून खाते वाटपही करण्यात आलं. या खाते वाटपाच्या आधी आत्ताचे जे विद्यमान परिवहन मंत्री आहेत प्रतापराव सरनाईक, त्यांनाही देवेंद्र फडणवीस यांनी बोलावून घेतलं होतं. या प्रकरणात पुढे परिवहन मंत्री झाल्यानंतर ते अडकू नयेत आणि विरोधकांचा टीकांचा मारा त्यांच्यावर होऊ नये म्हणून ही खबरदारी घेण्यात आली होती. त्यांनाही या घोटाळ्याची माहिती देण्यात आली. या घोटाळ्याच्या मागे स्पष्टपणे प्रशासनातील निष्काळजीपणा आणि चूक दिसून येते. योग्य पद्धतीने कर्जाची आणि भाडेतत्वावर बस घेतल्याची व्यवस्था तपासली गेली नाही. सर्व नियम, कायदे आणि प्रक्रिया पाळल्या गेल्या असत्या तर या आर्थिक गडबडीची शक्यता कमी झाली असती. प्रशासनाची ट्रान्सपरन्सी आणि जबाबदारीच्या भूमिकेचा अभाव यामुळे या घोटाळ्याला चालना मिळाली. आता यावरून लक्षात काय येतं तर गव्हर्नमेंटच्या कोणत्याही निर्णयात ट्रान्सपरन्सी असणं खूप आवश्यक असतं. या निर्णयाची प्रक्रिया कशी होते, त्या प्रक्रियेमध्ये कोणकोणते खर्च विचारात घेतले जातात, कोणकोणते रिसोर्सेस विचारात घेतले जातात, या सगळ्याची माहिती त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना असणं हे खूप आवश्यक आहे. याची दखल घेतली गेली नाही तर हे असे घोटाळे होऊ शकतात आणि या घोटाळ्यांमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवरती ताणही येऊ शकतो. म्हणूनच आता यापुढे सरकारमध्ये सरकारच्याच नाकाखालून असे कोणतेही घोटाळे होणार नाहीत याची सरकारने आतापासूनच काळजी घ्यायला हवी. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या घोटाळ्यामागचा सूत्रधार कोण असावा? परिवहन महामंडळाने भाडेतत्वावर ST buses घेण्याचा निर्णय घेतलाय, ही गोष्ट राज्य सरकारपर्यंत कशी पोहोचली नाही? यामध्ये कोणत्या बड्या अधिकाऱ्याचा सहभाग असावा का? याबाबतची तुमची मतं आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.